तर हे बघा मित्रांनो, या असा भोकरीचा chighor. हे बघा आमचा पवन बी वरती गेलेला आहे तोडण्यासाठी. चला आता आम्ही घरी चाललेलो आहे.
तर बघा आपली एकदम मस्त अशी भोकरीची भाजी एकदम.
नमस्कार मित्रांनो, चला तर पुन्हा एकदा आपल्या अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे आता आठ वाजलेले आहे आणि आज आपल्याला म्हणजे थोडीशी वेगळी भाजी करायची आहे. तर आपल्याला आज भोकरीचा म्हणजे chighor आणायचा आहे आणि chighor म्हणजे आमच्या घरापासून भरपूर असा लांब आहे. तर आपल्याला तिकडं जायचं आहे मित्रांनो. तुम्हाला ते समोरचं लिंबाचं झाड दिसतं ना, तर आपल्याला तिकडं जायचं आहे आणि पवन बी आपल्या संघाने. काय रे पवन? तर आज आपल्याला भोकरीचा म्हणजे भोकरीची भाजी बी म्हणतात त्याला आणि chighor बी म्हणतात. तर चला तर आपल्याला आता chighor आणायचा आहे. चला आता पवन आणि आम्ही दोघं जण चाललेलो आहे मस्त बाकी. आणि सकाळी सकाळी चाललो आहे कारण की नंतर ऊन भरपूर पडतं ना, तर त्याच्यामुळं आता आम्ही दोघे जण चाललेलो आहे. चला तर आता तुम्हाला डायरेक्ट दाखवतो आम्ही झाडच. चला तर आता आम्ही आलेलो आहे जवळजवळ. पण आता इथं थोडंसं आपल्याला इकडं नाला आहे आणि आमच्याकडं नाला म्हणजे याला ओढं बी म्हणतात. आणि इकडं हे पाणी साठवण्यासाठी इकडं याला आम्ही नाडा बिल्डिंग म्हणतात मित्रांनो, आमच्या गावाकडची पद्धत. तर आता आपल्याला ह्यो बघा असा रस्ता आहे, म्हणजे वडाचे जवळजवळ मित्रांनो, आणि भरपूर असं खोलवड आहे आणि त्याच्या असं वरच असं भोकरीचं झाड आहे मस्त बाकी. तर आता आम्ही पवन आणि आम्ही दोघं जण चाललेलो आहे. पवन कस काय रस्ता, रस्ता कस काय? हा चांगला आहे का?
चांगला आहे ना.
तर हे बघा आता आम्ही दोघे जण चाललेलो आहे. खाली काटे पाय बरं का. चल पुढे. हा तेच तेच. तर आता आम्ही भोकरीच्या झाडाजवळ आलेलो आहे जवळजवळ. पवन आपल्याला इथून वर चढावं लागेल, इथूनच. आणि आपल्याला आता वर जायचंय. हे बघा हे भोकरीचं झाड आहे. तर आता रस्ता इथून आहे. तर आता आम्ही दोघे जण वर जात आहे. दम्मान बरं का. अरे दम्मान दम्मान दम्मान. तर हे पहा आम्ही आता भोकरीच्या झाडाजवळ आलेलो आहे आणि तुम्हाला भोक भोकरीचा आम्ही chighor दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो, या असा भोकरीचा chighor राहतो आणि आपल्याला याचीच भा-, भाजी बनवायची मित्रांनो, कारण की याची भाजी एकदम आयुर्वेदिक राहते. आणि जवळजवळ हे म्हणजे chighor म्हणजे फक्त मार्च आणि एप्रिलच्या मध्येच येत असतो, कारण की तेव्हा भोकरीला पाला बी फुटतो आणि बार बी फुटतो ना. तर आपल्याला फक्त मित्रांनो हा फक्त याचा वरचा वरचा बार घ्यायचा आहे आपल्याला. आणि या पानाची भाजी बी करतात मित्रांनो, पण आपल्याला हे पानं नाही घ्यायचे, आपल्याला फक्त हा चिगूरच घ्यायचा आहे. आणि हे अतिशय एकदम मस्त फायदेशीर असतो खाण्यासाठी. तर हे बघा झाड बी भरपूर मोठं आहे, कारण की झाड भरपूर मोठं होतं, पण हे ना तोडल्यामुळं थोडंसं म्हणजे याला फुटलेलं आहे, अ, फांट्या फुटलेल्या आहे मित्रांनो. तर आपल्याला आता मस्त बाकी हा chighor तोडून घ्यायचा आहे. आणि <clears throat> पवन आणि मी आता मस्त बाकी chighor तोडतो. तो पाहिलं होतं का झाड पवन असं कधी? तर पवन बी नव्हतं पाहिलं आणि आम्हाला कालच यायचं होतं, पण काल उशीर झाला, त्याच्यामुळं आम्ही काल आलेलो नाही. तर आता आपण ह्यो chighor तोडून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला असा chighor तोडून घ्यायचा आहे हा मस्त बाकी. आणि आपण एक पन्नी बी आणलेली आहे, तर आपण याच्यात आता तोडून घेऊ मस्त बाकी. आणि आपल्याला फक्त हा मस्त कवळा कवळा बार घ्यायचा आहे मित्रांनो. तर आपण आता पन्नीमध्ये तोडून घेऊ मस्त बाकी. आणि मित्रांनो तुम्ही म्हणशान याला chighor का म्हणतात, तर आमच्या इकडं मित्रांनो याला चिगूरच म्हणत्या. आणि तुमच्या इकडं काय म्हणत्या याला, तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता आम्ही याची पूर्ण chighor असा तोडून घेणार, आपल्याला जेवढा लागतो तेवढा. हे बघा आमचा पवन बी वरती गेलेला आहे तोडण्यासाठी आणि त्याला झाडावर चढायला सुद्धा एकदम मजा वाटते. त्याच्यामुळे तो म्हणला मी वर जातो, कारण खालून बी तोडता येत होतं मित्रांनो, पण तो म्हणला की मी वर जातो. हे बघा तर मस्त बाकी आता chighor तोड राहिला. आणि आमच्या इकडं मित्रांनो हे भरपूर असे झाडं आहे, कारण की भोकरीचे, आणि भरपूर अशा भोकरीला म्हटलं म्हणजे chighor येईल, कारण की मार्च आणि एप्रिलच्या एवढ्या महिन्यातच म्हणजे दोन्ही महिन्यातच येत राहतो त्याला chighor, त्याच्यामुळं असं भरपूर असं chighor येईल. हे बघा, आणि दिसायला बी एकदम मस्त आहे हे बघा, छान असा. तर आपण आता या एवढ्या एका पन्नीमध्ये भरपूर असा तोडलेला आहे हे बघा. तर आपल्याला अजून थोडा तोडायचा आहे मित्रांनो, कारण की आपल्या इकडं सगळ्यांना आवडतो, त्याच्यामुळे आम्ही थोडा जादाच घेणार आहे. पवन तुला आवडतो का?
हो.
तर हे बघा पवनना किती मस्त बाकी तोडलेला आहे. चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. पवन पिशी घे इकडं, दम्मान उतर. तर ह्यो पहा आमचा रस्ता आता कसा आहे.
आणि हे वडा आहे मित्रांनो, आमच्या इकडं सगळ्यात मोठं वडा आहे मित्रांनो हे. आणि यांना भरपूर असं पाणी जातं मित्रांनो. हे बघा पुढं पहा, एकदम असं जंगला टाईप वडा आहे मित्रांनो. तर चला आता आपण एवढा chighor तोडलेला आहे ना, आता आपण चाललेलो आहे घरी. आणि इकडं वरती चौकून दोन्ही साईडना शेवरीचे झाडं आहे, कारण याला आपल्या ज्या शेळ्या राहत्या ना बकऱ्या, तर त्या मस्त बाकी पाला अशा खात्या. पण आता उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळं हे असं वाळून गेलेलं आहे याचा पाला, तर थोडा थोडा आहे मित्रांनो. हे बघा दोन्ही साईडना असा मस्त बाकी शेवरीचा पाला आहे. आणि आता आपण चाललो घरी. तर चला तुम्हाला आता आम्ही डायरेक्ट घरी गेलो दाखवतो.
तर बघा आत्ताच आता पवन आणि आबा वावरातून आलेले आणि त्यांनी मस्त असा chighor आणलेला आहे बघा, आणि एकदम ताजा ताजाच आहे. तर मी आता याला व्यवस्थित निसून घेणार आहे. तर असं आपल्याला आहे ना हे बघा हे असं मस्त निसून घ्यायचं आहे. आणि ज्या काड्या आहे का त्या सगळ्या काढून टाकायच्या आहे. थोड्याफार राहिल्या तर चालतील, आणि ज्या कवळ्या आहे का त्या राहून द्यायच्या, कारण मग त्या पटकन शिजणार आहे. पण ज्या मोठ्या काड्या आहे का त्या काढून टाकायच्या आपल्याला. आणि एकदम मस्त अशी आपल्याला भाजी बनवायची आहे. तर आपण chighor एकदम मस्तपैकी असा निसून घेतलेला आहे. हे बघा मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे तो. आणि आता आपल्याला आहे ना त्याला काय काय लागतं त्याचं हे बनवून घ्यायचंय सगळं ताटात मसाला. तर मी आता एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि तो मी आता बारीक कापून घेणार, म्हणजे असं उभा कापायचा आहे आपल्याला मस्त. तर हे बघा मी एकदा असा उभा कांदा कापून घेतलेला आहे आणि आपल्याला त्याचे एकदम बारीक बारीक काप करायचे आणि एकदम असा मस्त असा एकदम बारीक कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर आपण कांदा पण एकदम मस्त बारीक कापून घेतलेला आहे बघा. आणि आता आपल्याला आहे ना लसूण सोलून घ्यायचा आहे. तर एक कांदे मी लसूण घेतलेला आहे आणि तो मी आता व्यवस्थित सोलून घेणार आहे. तर लसणाने कशी एकदम भारी चव येते, कांदा लसूण, आणि तो थोडासा असा चिकट राहतो ना तर मग एकदम भारी असा म्हणजे समजा ज्यांना ज्यांचे गुडघे दुखते किंवा ज्यांना बीपीचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी एकदम असं भारी औषध आहे. तर एकदम म्हणजे असं गावाकडचं आहे ते, तर म्हणजे एकदम असे मस्त त्याला म्हणजे फरक पडतो ज्यांचे गुडघे दुखते किंवा बीपीचा त्रास आहे. तर ज्यांना आहे ना तर त्यांनी ह्या भाजीचा करून बघायची आणि खाऊन बघायची, तर तुम्हाला नक्की फरक पडेल तुमच्या गुडघ्याला पण आणि ज्यांना बीपी आहे त्यांना, तर करून बघा तुम्ही पण.
तर चला आपल्याला आता लगेच भोकरीची भाजी करायची मस्त चिगुराची. आणि आपण हा chighor एकदम मस्त एकदम असा निसून घेतलेला आहे. आणि मी आता या चिगुरला आहे ना चांगलं धुवून घेणार आहे, याच्यात पाणी टाकणार आहे आणि चांगला धुवून घेणार आहे. आणि मी चूल पण पेटवलेली आहे, तेव्हा आता कढई ठेवलेली आहे. आणि आता कढईमध्ये आपल्याला chighor टाकून घ्यायचा आहे. चांगला मोकळ्या पाण्यात असा मस्त धुवून घ्यायचा. तर आता आपण कढईमध्ये टाकून घेतलेला आहे मस्त chighor आणि थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि याला पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही पडत, कारण तो एकदम कवळा आहे ना. हे बघा एकदम असा कवळा आहे आणि याला पाणी टाकली टाकायची गरज नाही. तर मी थोडंसं त्यात वरून मीठ टाकणार आहे, म्हणजे मग मिठाने कशी एकदम मिठाने पाणी पण सुटतं आणि लवकर शिजन आपला chighor. तर थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे. शिजवण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ वापरायचं आहे, नंतर आपण थोडंसं टाकणार आहे, पण आता शिजवायसाठी थोडंसं हे करून घ्यायचं आणि थोडं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे मग पटकन त्याला वाफळण तो आपला. तर पाच मिनिटं झालेले आणि आता आपलं chighor एका मस्तपैकी वाफाळला असेल, आपण पाहू आता लगेच. तर हे बघा मिठाने कसं पाणी सुटलेलं आहे.
थांबा थांबा.
तर मिठाने मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला आता. आणि आपण बघू शिजला की काय. तर हे बघा एकदम असा मस्त आपला कवळा कवळा एकदम शिजलेला आहे. आणि आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण chighor पण काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये आणि एवढी प्लेट भर chighor होता तर शिजून तो एकदम थोडासा झालेला आहे. तर मी आता हीच कढई ठेवलेली परत चुलीवर आणि आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आता मस्त. थोडंसं तेल टाकलं मी त्याच्यामध्ये आणि आपण जो कांदा कापलेला आहे एकदम बारीक तो आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, एकदम लाल होऊन द्यायचा आपल्याला मस्त कांदा. तर बघा आपण कांदा चांगला परतून घेतलेला आहे आणि थोडासा लाल वाण पण आलेला आहे त्याला. आणि मी हा कांदा आहे ना कढईतच ठेवणार आहे, फक्त थोडं साईडला घेणार आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर बाकीचे आपल्याला मसाले टाकायचे त्याच्यामध्ये. थोडंसं तेल टाकलं मी आता त्याच्यामध्ये. आणि आपण हा लसूण आहे ना मस्तपैकी बारीक निसून घेतलेला होता आणि कापून घेतलेला होता, तर मी तो त्याच्यामध्ये टाकणार आहे. लसणाने कशी चव बदलते एकदम भारी. कोणी कोणी हिरव्या मिरच्या पण घालतं, तर घालू शकतो आपण हिरव्या मिरच्या पण, पण थोडीशी लाल मिरची नाही ना एकदम भारी अशी दिसायला बी एकदम भारी होती चटणी आणि तशी पण म्हणजे खायला बी एकदम भारी लागायची. तर मी थोडंसं लाल मिरचीच वापरणार याला. तर बघा आपला का लसूण पण एकदम मस्त लाल लाल झालेला आहे. तर त्यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे आणि मी आता त्याच्यामध्ये जिरे पण टाकलेले, लसूण आपला लाल झाल्यावर, आणि मी त्यानंतर थोडीशी मोहरी टाकून घेणार आहे. आपली मोहरी एकदम तडतडली का मग त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकणार, जास्त काही हळद नाही टाकायची, थोडीशी टाकायची. तर हळद वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायची. आणि मी थोडीशी लाल मिरची घेतलेली आहे, तर घरच्याच लाल मिरच्या होत्या त्याची बनवलेली पावडर. आणि हा कांदा त्यामध्ये सगळा मिक्स करून घ्यायचा. कांदा लसूण सगळा व्यवस्थित परतून घेतला का दोन मिनिटं चांगला परतून द्यायचा, कारण त्याला पण मस्त पाणी सुटतं मग नंतर. आणि तेल तर त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हा chighor. आपण हा एकदम मस्त शिजलेला आहे, चांगला वाफळून घेतलेला आहे, त्यामुळे नंतर त्याला शिजायची गरज नाहीये. आणि वरतून मी टाकणार थोडंसं मीठ, कारण आपण शिजायला थोडंसं मीठ टाकलेलं होतं वाफळायला, तर मी थोडंसं नॉर्मल मीठ टाकणार आहे. आणि त्याला दोन मिनिटं परतून घेणार आहे मस्त. तर बघा आपली भोकरीची <coughs> भाजी एकदम मस्त चरचरीत झालेली आहे आणि किती मस्त कलर आलेला आहे त्याला, दिसायला पण एकदम मस्त झालेली आहे आणि खायला तर तर आपलं मस्त भोकरीची भाजी तयार झालेली आहे. आपण एकदम मस्त परतून घेतली आणि आपल्याला ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते सगळी ती व्यवस्थित. तर बघा आपली एकदम मस्त अशी भोकरीची भाजी एकदम चिगोराची भारी झाली आहे, एकदम मस्त दिसायला बी किती मस्त झाली आहे. आणि तुम्ही पण करून बघा एखाद्या दिवशी, एकदम भारी लागते. तुमच्या तिकडे जर असलं भोकरीचं झाड तर त्याचा कवळा कवळा मस्त chighor आणायचा आणि मस्त करून बघायची. आणि बीपी वाल्या समजा ज्यांना बीपी आहे त्यांनी केली केली आणि जर खाल्ली ना तर त्यांना नक्कीच म्हणजे फरक जाणवेल. तर तुम्ही बी करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की आम्हाला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.